काय बाईट करत होतो, करतो फोन तुला. हा फोन करतो, बाईट करत होतो, दोन मिनिटं थांब.
हे थांब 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 थांब, घाई नको, घाई नको, घाई नको, घाई नको.
साळवी साहेब आहेत का? कोण आहे?
दादा दादा आज अ, भेट घेतलेली आहे उपमुख्यमंत्री.
बाहेर बाहेर घेऊ.
अरे एक मिनिट, बाहेर येतील, एक मिनिट.
काय करू नका.
धन्यवाद दादा.
हे तू तू असं आहे रे.
येस येस निलेश
हा बूम पुढे घे, कारण की माईक आहे त्याला.
ओके, रोल आहे का?
निलेश सर, तुमचा फोन पुढे घ्या. मला पण दाखवा.
हे रे बूम पकड. ओके.
तुम्ही जवळ जवळ आहे ना, असं जवळ झाले तुम्ही.
एक सेकंड.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होता तुमच्या पक्षप्रवेशाच्या, उद्या तुम्ही पक्षप्रवेश करताय, नेमकं काय सांगाल एकंदरीत?
राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते. मागच्या काळामध्ये त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं, ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो. शिंदे साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला. आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, विद्यमान आमदार किरण सामंत असं आम्ही एकत्र बसलो. आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधूसुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवचन दिलेलं आहे. आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल, त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
सर, विनायक विनायक राऊत म्हणाले की सर विनायक राऊत म्हणाले की
ते उद्या बोलणार, ते उद्या मी ऐका, मी
किती
सावंत बंधूंचं महत्व कमी
मी ऐका
कार्यकर्ते, किती तुमच्या
करण्यासाठी
ऐका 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 मी फक्त शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत.
मतदारसंघातले किती कार्य
सामंत बंधू माझ्या समवेत होते. चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे. राजन साळवीला कुठं मान सन्मान द्यायचा, कसं द्यायचं, हे सर्व जबाबदारी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. अजिबात काळजी करू नका आणि जे काय बोलायचं आहे ते आपण उद्या बोलू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, तुमच्या
भैया, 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 विनायक.
हिंदीमध्ये सर, हिंदीमध्ये फक्त.